पाहिजे. खरं तर अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं नारायणराव कुचेंनी या आपल्या कामाचा आवाका आणि वरच्या पातळीवर संबंध हे बघितल्यानंतर निश्चितपणे भविष्यामध्ये एक मोठी जबाबदारी, मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये अत्यंत मोठी जबाबदारी नारायणराव कुचेवरती या ठिकाणी येणार आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे आमचाही वाटा असणार आहे त्यांच्या मदतीमध्ये. आणि त्यामुळं एक अत्यंत कुशाग्र बुद्धीचा, एकदम तुम्हाला सांगतो की सामान्य सामान्य माणसाला हवा असणारा, पुढेही वागणारा, म्हणजे मोठ्यांची इज्जत करणारा, आयुष्यामध्ये पाहिजे काय? एवढा मोठा माणूस आमदार पदावर एक एक दोन दोन तीन तीन टर्म आमदार राहतो आणि तरी अत्यंत विनम्रपणे लोकांशी वागतो, मोठ्यांशी वागतो. आयुष्यामध्ये कोण कोणाला मागायला जात नसतं, कोण कोणाच्या दारात जाती नसतं मागायला, परंतु हा जो त्यांचा स्वभाव आहे, हा स्वभाव मी कालच विष्णूला बोलत होतो की तुम्ही जरा नारायणराव सारखं वागायचं शिका. भाऊसाहेबला मी शिकत होतो की तुम्ही जरा नारायणराव बरोबर आहे की सांग की त्यांच्यासारखं शिका. शेवटी जे गर्विष्ठ असतात ना ते मग संपण्यामध्ये जमा होतात, त्यांना उतरंडी लागते. मला असं वाटतं की निश्चितपणे माणसाने स्वभाव हा निर्मळ आणि स्वच्छ आणि चांगला ठेवला तर नारायणराव सारखे नेते या ठिकाणी घडतात. आता नारायणराव बद्दल बोलायचं तर सभा तर संपून गेली. आमची मंडळी होती त्यावेळेस बोललं असतं तर बरं झालं असतं जरा. पण आता ठीक आहे, काय हरकत नाही. माझा मेसेज हा आहे की एक लंबे रेस का घोड़ा है ये और बहुत दूर तक जाने वाला है. तो निश्चित रूपाने या निमित्ताने आपण असंच प्रेम नारायणराव या ठिकाणी करावं. राहिला कार्यकर्त्यांच्या मनातला प्रश्न, युतीच्या संदर्भामध्ये आम्ही अगोदरच दहा दिवसा अगोदरच पत्र देऊन टाकलेलं आहे आणि त्यामुळे आता चेंडू तुमच्या कोर्टामध्ये नारायणराव, काय करायचं काय नाही करायचं, करायचं करा, नाही करायचं नाही करा. हा मंत्री तर आहे शंभर टक्के. अरे ते मी मी बोलण्याने होणार नाही. ते देवेंद्रजी त्यांच्यावर एवढे खुश आहेत की देवेंद्रजीला वाटतं कधी होईल आता. आता एखादी एखादी विकेट पडली की ही विकेट कोणा होणार आहे. चला, मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा आणि आम्ही वाट बघतो. धन्यवाद.